नमस्कार मित्रांनो, ही ह्याचा फोटो बघा आणि ह्याची खालची कमेंट बघा. तर हा मला काय म्हणतोय, तुझे व्हिडिओ भंगार असतात. बरं बाबा, मी माझे व्हिडिओ भंगार असतात, मी पण भंगार आहे, पण झाकण जुल्ल्यानं माकड मल्ल्या. ऐक, तुझे म्हणतोय का नाही माझे व्हिडिओ भंगार आहेत? अरे येड जाव्या, तू चुकीचं बघतोयस काय? आणि मला काय म्हणायचं या, माझे व्हिडिओ भंगार आहेत ना, तुझ्या डोळ्यांना माझे व्हिडिओ भंगार दिसतात ना, तुझ्याकडे ब्लॉक ऑप्शन आहे ना, तू ब्लॉक करून टाक. तू 300-400चा रिचार्ज टाकतोय, माझ्या आयडीला फॉलो करतोय, मला तू छान अशी कमेंट करतोय, परत त्यानंतर न तुझा वेळ वायाला घालवतोय, मला फॉलो करतोय, लाईक करतोय. तुझा इथं एवढा फालतू वेळ टाइम वेस्ट करण्यापेक्षा तू दुसरं बघ ना, चांगलं बघ ना, किंवा मग ब्लॉक करून टाक. आ कशाला दुसऱ्याला नाव ठेवाय, तुला अधिकार दिलाय काय रे भंगरी?